हे औषध किती वर्षापासून आता हे फ्रॅक्चरसाठी तुम्ही औषध देता?
ही आमच्या वाडवडिलापासून देत, म्हणजे आमचं वडील चुलतं देत होतं आमचं पहिलं मेन म्हणजे.
हा, तुमचं चुलता अगोदर.
अजून पण देते देते म्हणजे अजून त्यांचं चालूच आहे.
बर. हा
पण आम्ही आता मला वाटतंय मी एक 30 वर्ष झालं असेल, 30 वर्ष झालं असेल माझं लग्न झाल्यापासून.
हा, 30 वर्ष.
थोड्या दिवसापासून मी थोडं थोडं कधी तर कधी तर म्हणजे माझं चुलतंच इथे यायचं ना, मग ती चुलता आलं का त्यांच्यासोबत माणसं यायची औषधाला.
बर.
ते आले तास कळालं, पाहुणे आले तास कळालं की माणसं ते आसपास गावची यायची औषध न्यायला. मग ती मलाच करायला लावायची, पण ती आलेत चुलता आलेत म्हणून ती येत होती इथं.
हा,
मग मी पण द्यायची, देत देत त्यांना ती माहिती झाली ह्या मुलीला औषध द्यायला येते म्हणून. तेव्हापासून आज मला वाटते 30-32 वर्ष झाली मी औषध देते.
म्हणजे आता ही fracture बरोबर अगदी जनावरांचे fracture सुद्धा असते.
जनावराचा असो किंवा माणसाचा असो, कुठलंही fracture असो.
हा, जनावरांचं fracture असतो नाही तर माणसाचा fracture असतो. जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून ही आयुर्वेदिक औषध fracture वर देते ती.
चालेल. हा चालेल. हा, आमचं नाव, गावचं नाव गळवेवाडी, तालुका सुरेखा दिलीप गळवे.
आणि गावचं नाव, तुमचं नाव काय? तुमचं पूर्ण नाव सांगा की. सुरेखा दिलीप गळवे.
गळवे हा, गाव गळवेवाडी,
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
गळवेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तालुका आटपाडी.
त्या ठिकाणी ही fracture वरचं औषध भेटते.
आता झीज झालेल्याला पण चालते, पण झीजपेक्षा fracture वर त्याला जास्त उपयोग करता येईल.
असं ना.
हा, fracture चं लवकर बरं होतं. मग तुमचं कसलंही fracture असू द्या, वर नुसतं चमडं जरी असलं तरी आमच्या औषधाने ते बरं होणार नाही.
बरोबर.
आता झीज झालेल्याला जरा वेळ लागतो थोडासा, पण मोडलेलं मात्र लवकर बरं होतं.
आता हा,
मग माणूस असो किंवा जनावर असो, पण जनावर बसलेलं नसावं.
समजा एखादं हा असं
आता पूर्णपणे बसलेलं असलं तर मग त्याला उपयोग होत नाही.
होय
ती कमीत कमी उभा तरी राहिलं पाहिजे.
असं. आणि माणसाला समजा एखाद्या काय fracture झालेला असं, हात असेल कोणाचा पाय असेल, तर fracture झाल्यानंतर किती दिवसात कमीत कमी आलं पाहिजे?
काही असू द्या,
का लय लेट येऊन?
तसं काय नाही. काय लोकांना माहित पण नसते.
हा
काय 4 महिन्याने येते, काय 6 महिन्या वर्षानं पण येते.
आता आम्ही 3 वर्षांनी आलोय.
ज्यांना माहित आहे ती लवकर पण येते ते.
हा.
हा, लगेच आज जर काय हाडाला झालं तर उद्या पण येऊ शकते. काय लोकांना उशिरा कळालं उशिरा पण येते. लवकर आलं लवकर उपयोग होतो, उशिरा आलं जरा उशीर लागतोय थोडासा.
तर आता आता तुमचं काय औषध तुम्ही देता ही मलाही माहित नव्हतं. मलाही बाकीच्या माणसांनी सांगितलं तिथं औषध भेटते म्हणून. तर मी जवळजवळ 2-2.5 महिन्यानंतर fracture झाल्यापासून पुढे आता आलो, म्हणजे 2-2.5 महिने माझं असंच गेलं. तर त्याच्यावर आता मी
मग तुम्हाला किती किती फरक पडल्यासारखं वाटतंय? म्हणजे आमचं औषध तुम्ही 2 वेळा घेतलं वाटतं.
हा फरक मला तरी भरपूर फरक पडलेला आहे. त्याच्यावर आता मी शेवट नाही तिसऱ्यांदा औषध न्यायला आलो, दोनदा अगोदर नेलेलं आहे औषध.
बर.
तर आता तिसऱ्यांदा आलोय काय आलोय तर डॉक्टरपेक्षा मला हाताला बऱ्यापैकी फरक पडला, म्हणून ह्या ठिकाणी मी आयुर्वेदिक औषध न्यायला आलोय. कारण त्यांचं औषध घेतल्यापासून मला बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे, फरक पडलाय चांगला. असं.
नाही, तसं fracture वर त्याला लय भारी औषध आहे.
काय आयुर्वेदिक औषध काय?
आता तुमचं पायापेक्षाही दुसऱ्या हाडाला म्हणजे अशा बरकड्या म्हणा, गळ्याच्या सऱ्या, गळ्याच्या हाडा या सगळ्यांना ह्याला तर लय लवकर फरक पडतो.
हा हा
आता पाया झाडाला जरा वेळ लागतो, कारण पाया झाड सगळ्यात मोठं असते दणकट,
हा. होय, आणि भार असतो.
हा, त्यामुळे आपल्या शरीराला भार पण पडतो आणि ती सगळ्यात मोठं पण असते हाड, त्यामुळे पाया हाडाला जरा वेळ लागतो.
बरोबर. fracture जर नाजूक असेल, किरकोळ असेल तर ते लवकर होणार.
लवकरच बरं होते. हा, आता पाय ही पाया झाड आहे, तर हिथपर्यंत ही एक हाड आपलं मोठं असते, पण हिथून ही 5 बोट, ही 5 हाडं वाढ झाली ना.
आणि हा. हो. हा.
हिथं जर एखादं समजा fracture, पायाचं हाड पण ह्या घोट्यापासून पुढची हाड, ही जर fracture असली तर ही लय लवकर बरी होते.
बर.
ही सुद्धा म्हणजे पायाचं झाड आहे पण ही लवकर बरी होते, कारण 5 बोट झाली ना, 5 हाडं झाली, एका हाडाची तर 5
हा. हा. नाजूक. हा. बर.
साईज
हाडं तयार झाली
हा.
बारकी साईज घ्यायची.
लहान लहान, त्याची साईज बारीक आहे, त्यामुळे ती लवकर बरं होते, तेवढं लवकर बरं होते.
हा. हा. जेवढी बारीक साईज असेल क्रॅकची किंवा हाडाची तेवढं ते लवकर बरं होणार.
हा, ती लवकर बरं होते. हा, पायाचा आता ही मोठं हाड आहे सगळ्यात, त्यामुळे त्याला जरा वेळ लागतो.
हा. होय का? वेळच जाणार. जसं fracture असेल त्या हिशोबाने थोडा वेळ घेणारच. आणि अगदी मणक्याचं असेल तर मणक्याचं सुद्धा त्याला सुद्धा फरक पडतो,
मणक्याला सुद्धा बरं होते, पण मोडलेल्यापेक्षा मणक्याला जरा वेळ लागतो थोडासा.
वेळ लागतो.
हा, 2-3 वेळा.
ते आता मणका म्हणजे शेवटी पूर्ण शरीराचा बोजा घ्यायचा आहे म्हणजे थोडासा ते वेळ घेणार, झीज भरून निघायला.
हा, ती झीज झालेली असते ना, झीज भरून निघायला वेळ लागतोय. मोडलेलं बरं होतंय लवकर, पण झिजलेल्याला वेळ लागतोय थोडासा.
बरोबर आहे. आता माझं काय मणक्याचं बी होतं, मणक्याचं माझं fracture होतं, दबल्याला बी होतं आणि हाताचं बी आहे. तर दोन्ही ह्याच्यात मला फरक आहे, फरक आहे.
तुमचं दोन्हीला बी फरक पडल्यासारखं वाटतंय का?
पहिल्या म्हणजे पहिला मला वाका येत नव्हतं, एवढं येत खाली वाकत नव्हतं.
बरं, मला वाटतं तुम्ही आला तर तुम्हाला खुर्चीत सुद्धा नीट बसता आलं नसेल मला वाटतं.
आता मी एवढा आरामात वाकतो. असं नाही, पहिल्या दिवशी मी खुर्ची होतो, तुम्हाला माहिती आहे, असं म्हणजे खाली बसायची येत नव्हतं नीट.
हा हा हा, पण आता ही कशी बसले तसं तुम्हाला बसता आलं नाही.
हा.
तुम्ही पुढे शेंड्यावर खुर्चीच्या पुढच्या साईडला बसल्यासारखं तुम्हाला वाटतंय.
हो. हा, होती तरी सुद्धा मणक्याला आहे.
हा,
डॉक्टरपेक्षा मला असं वाटलं की तुमचं औषध घेतल्यापासून नाही
होय, मग डॉक्टरपेक्षा किती तर पटीने आमच्या औषधाने लवकर फरक पडला.
हा फरक पडला असं.
मग मणका असू, fracture तर त्याच्यापेक्षा लवकर बरं होते, पण मणक्याला सुद्धा फरक पडतो.
हा.
आता तुमचं डॉक्टरांचं काय गोळी खाल्ली का ती एक नशाच आहे हो.
तात्पुरते आहे म्हणजे.
हा
आता कसं आपण डॉक्टरांची बी गोळ्या औषध खातो, पण फरक मात्र केव्हा जाणवला जेव्हा हे औषध आपण घेतलं त्यावेळेस खरा फरक जाणवला. त्याच्यापेक्षा म्हणजे 2 महिना अगोदर डॉक्टरचे औषध खातोय त्यांना एवढा फरक जाणवला नव्हता.
हा
ते औषध घेतल्यापासून पुढे फरक जाणवला. आणि आता बऱ्यापैकी हाताला पडलाय.
मग
पहिल्यांदा मी आलता तुम्हाला काय म्हणलं इथनं वर जात नाही एवढा, आता होतोच.
हा असते ते ना, थोडं सांधा हे झालेलं असते, आकडल्यासारखे हाड झालेलं असते गळ्यात बांधल्यामुळे. मग आता तुम्ही सोडलाय पूर्णपणे, आता होते थोडं. आता ही औषध घ्या, तुम्हाला फरक
हो. आणि हे औषध घेतून काय आता थोडंच व्यायाम केला नाही महिनाभर, आता व्यवस्थित, कारण मांस जमा झालेलं असतं आपल्या त्याच्यात एका जागेवर हातावर विशेष नाही, एक 3 महिना हात असा राहिला आहे, त्यामुळे तेवढा आता फरक राहणारच, काय विषय नाही.
एक होय. हा, आता जमा झाला असणार की तुमचा माणूस. होय, आता बऱ्यापैकी.
हा, दिसतंय. ओके.